नमस्कार, Mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे.
कणिक मस्त छान अशी मळून ठेवून दिली, 5 ते 7 मिनटं मस्त अशी मुरून जाईल म्हटलं. आणि डाळ मेथ्या केल्या आज, तर डाळ मेथ्यांची भाजी कशी हिवाळ्यात कसं छान असतं ना मेथ्या खायला, त्याच्यामुळे आणि पचायला पण चांगल्या असतात आणि तसंच उष्णता पण आपल्या शरीरात त्या निर्माण करतात. तर डाळ मेथ्यांची भाजी कशी केली, आता ही सकाळची सुरुवात झाली. सगळ्यात आधी पहिले काय केलं, मी हा व्हिडिओ शूट करून घेतला सरलास किचनचा आणि आता पोळ्या करते, म्हणजे माझा स्वयंपाक होऊन जाईल आणि नंतर खैरनार सर आले की जेवायला बसू. आणि हा स्वयंपाक झाल्यानंतर मी आज ना आवरावरी म्हणजे फरशी वगैरे असं सगळं करणार आहे. पण आधी म्हटलं ना किचनचा व्हिडिओ जर झाला ना तर फार बरं होऊन जातं. कसं आहे, आठवड्यातून 2 तरी व्हिडिओ मी टाकते तिकडे. तर आता जे आहे माझ्याकडे मी जे करते तयार तेच मी टाकते, अगदी साध्या सोप्या पद्धतीचं असतं. तुम्ही त्याही चॅनलला नक्की.
मी रात्री ना अर्धी वाटी मेथ्यांना भिजत घातल्या, 4 वाट्या पाणी घालून आणि दुसऱ्या दिवशी निथळून घेतल्या. आपण मठाला कशी उसळ करतो तयार, तशी छान अशी अशी उसळ तयार होते बघा. आणि त्यात काय केलं मग, पाव वाटी तुरीची डाळ घेतली, 1 वाटी मोड आलेल्या त्या मेथ्या त्यातल्या घेतल्या आणि कुकरला शिजत घातल्या. शिजत घातल्यानंतर थोडंसं मात्र मीठ घालायचं. मीठ घातल्याने काय होतं, सगळ्या प्रत्येक धान्याला छान अशी चव येते. मसाल्याचं वाटण केलं, तिखट, धने जिरे पूड, कोथिंबीर आणि लसूण आणि अद्रक घातलं. अगदी साध्या सोप्या पद्धतीचं वाटण होतं. काळा मसाला अजिबात नाही वापरला. 2-3 पळ्या तेल घातलं, जिरं घातलं, मसाला छान घातला, छान असा परतवून घेतला. शिजवून घेतलेल्या डाळ आणि मेथ्या घातल्या, पाहिजे तेवढं पाणी घातलं आणि मस्त अशी ही डाळ मेथ्याची भाजी चवीनुसार मीठ घालून कोथिंबीर घालून तयार करून घेतली. 7-8 मिनटं चांगली अशी मस्त गतकू द्यायची, भाजी आपली लगेच तयार होते. आणि हिवाळ्यात मात्र नक्की खायची बरं का ही भाजी. तर झाली आहे, पण आता पोळ्यानंतर करायला घेते. कणिक तुम्ही बघितलीच होती, मळून झालेली होती, पण काय होतं जास्त वेळ पण झाला तर पातळ होते बघा. कणिक एकसारखी करून घेतली आणि पोळ्या करून घेतल्या मग, कारण जरा जास्तच वेळ झाली होती तिला भिजून आणि त्यामुळे थोडीशी अशी पातळ झाली होती. म्हटलं आता अजून पीठ घाला, पुन्हा मळा, त्याच्यापेक्षा याच्याच पोळ्या करून घेऊ म्हटलं. आणि मी ना असा एक डबा करते पिठाला, अगदी वेगळा असतो. हे पिठात वापरायला म्हणजे ते आपलं गोळा असतो ना, तो आपण त्या पिठात घालतो ना, मग ते उष्टच होतं ना, मग त्यामुळे ते मी बाजूलाच ठेवत असते. कधीच आपल्या पिठाच्या डब्यामध्ये टाकत नाही. नेहमी माझा असा पिठाचा डबा असतो. आणि आता मस्त तेल लावून घडीच्या पोळ्या करून घ्यायच्या. आपल्याकडे सगळेजण ह्याच पोळ्या करतात महाराष्ट्रातल्या, आपल्या खानदेशातली तर एकदम अशीच पोळी असते, भरपूर मोठी आकाराने असते माझी तर पोळी. आता कधी कधी व्हिडिओसाठी मात्र छोट्या करते, पण म्हणजे व्लॉगला माझ्या मोठ्याच पोळ्या असतात, व्हिडिओला मात्र छोट्या करते. जर समजा एखादं ताट दाखवायचं आहे जेवणाचं तर त्यावेळेस. तर चला मस्त अशी पोळी लाटून झालेली आहे आणि थोडंसं तेल शिंपडायचं तव्यावर, मस्त पोळी अशी भाजून होते, एक नंबर पोळी तयार होते. आणि ही थोडीशी पोळी छोटी आहे कारण मी व्हिडिओत ते दाखवणार होती सरलास किचनच्या.
चला पोळ्या पण झालेल्या आहेत, आता पोळ्या ठेवून देते आणि नंतर बाकीचं आवरायला घेते. चला आता तुमच्याशी बोलत बोलत पोळ्या पण झालेल्या आहेत. पोळ्यांचा पण व्हिडिओ मी शेअर करणार आहे आपल्या किचनच्या चॅनलवर, पण अजून नाही, जरा त्याला ना 2-4 दिवस लागतात, एडिटिंग वगैरे करते, कारण ब्लॉगिंगचं पण काम भरपूर असतं ना माझ्याकडे.
स्वयंपाक झाला, किचन पण आता सगळं आवरून झालेलं आहे, म्हणजे इथलं पुसून वगैरे घेतलं आणि आज खूप लवकर झालेलं आहे काम माझं. म्हणजे आंघोळ केली डायरेक्ट स्वयंपाकालाच लागले मी, तर बाकीचं तर नंतर करू म्हटलं. तर आता स्वयंपाकाची भांडी घासून घेते आणि नंतर मग म्हटलं फरशी वगैरे करू. आणि खैरनार सरांचं चालू आहे त्यांचं त्यांचं शेतातलं काम, तुम्हाला दाखवते. आता बाहेर आहे आपलं घासायचं, तुम्हाला माहितीच आहे भांडे. थंडी पण खूप आहे बरं का. अगदी चहापासूनची भांडी पडली आज. आणि कसं कोणी गोळी चालू असतं ना, तर चहा होतच राहतो.
स्वयंपाक झाल्यावर हे सगळं जर आवरलं गेलं ना तरच मला जरा शांत वाटतं. ही काय माहिती माझी एक सवयच आहे आता. तुम्हाला म्हटली ना मी आज डायरेक्ट स्वयंपाकालाच लागली होती, मग त्याच्यामुळे काय झालं बाकीच्या गोष्टी राहून गेल्या. उठल्या उठल्या हॉल किचन तसं झाडलंच जातं, पण बेडरूम वगैरे ना राहिलेले असतात, तर त्याच्यामुळे म्हटलं सगळे आता रूम पण परत एकदा झाडून घेते आणि मग पुसायला घेते. आणि झाडू मारून झालेला आहे, आता लगेचच फरशी पुसून घेते. दरवाजाच्या मागचं रोजचं जाळं काढलं ना पटकन निघून जाताना, रोज असं काढून राहिलं ना तर जाळं पण येत नाही जास्त, ते कोळी पण तयार होत नाही. त्याच्यामुळे रोजच्या रोज जर तुम्ही असं झटकलं ना तर होतच नाही. म्हणजे खिडक्यांच्या बाजूला, दरवाजाच्या बाजूला जिथे जिथे कोपरे असतात ना तिथे तिथे ते जाळं करत असतात. चला आता झाडू फरशी झालेली आहे आणि आज सगळं मस्त निवांत झालेलं आहे सकाळी सकाळी स्वयंपाक झाल्यामुळे. आणि आता खैरनार सर त्यांचं काम आटपून आले की लगेच मग मी जरा हातपाय वगैरे धुतले परत, कारण सगळे काम वगैरे केले ना, जरा हातपाय वगैरे फ्रेश वगैरे झालं ना धुवून तर जरा बरं वाटतं जेवायला. आता जेवायला वाढून देते त्यांना पहिले, मग माझं हे बघा मस्त असं मी डाळ मेथ्या पोळ्या आणि छान अशी भाजी तयारी होती आजची जेवणाची.
या मंडळी जेवायला मस्त मेथी डाळ मेथी केलेली आहे मसाल्याची, एकदम सुंदर.
डाळ मेथी, मोड आलेल्या मेथ्या आहेत, या जेवायला.
मस्त,
खरंच सुपर झाले.
एक नंबर.
बरोबर कांदा. मजा यावर आहे.
आपल्या शेतातला
हो, यस, ताजा ताजा.
इथूनच आणायचा. खैरनार सर भाजीचा अंदाज घेतात बर का, काला मोडू का नको.
हां, मग खायची असं. अशी पण मग ती संध्याकाळी परत उरलेली असते ना मग.
दोन जणांमध्ये कोण खाणार ना एवढं.
हम्म. काला म्हणून काला संपून जाते असं.
चला आता आमच्या गप्पा तर चालूच राहतील. आता मस्त असं जेवण करतो, तुम्ही पण जेवण करा, मस्त खा, स्वस्त राहा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल ना सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला तर मग भेटूया पुन्हा छानच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.